पोकळ असणार, पोकळ असणार, पोकळ असणार हव्यानी पुतळा पडला. जो पुतळा, जो स्टॅच्यू मोदींनी स्वतः उद्घाटन त्याचं केलं.
शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यामुळं प्रणिती शिंदे असं म्हणतात की बी जे पी सरकारला वरून नुसता शो आणि आतून हे सरकार पोकळ आहे, म्हणजे सरकार पब्लिकची दिशाभूल करते. आज
पण आज या गोष्टीचं वाईट वाटतं की आज आपण गोकुळाष्टमी साजरी करतोय, पण एकीकडे शिवाजी महाराजांचा पुतळा हा उद्ध्वस्त होतोय. सरकारचं तीन हजार सहाशे कोटीचं हे मोठा झोल आहे, मोठा स्कॅम आहे. मुख्यमंत्री म्हणतात की आज त्याची ही अवस्था झाली आहे, म्हणजे वरून फक्त शो आणि आतून पोकळ असणारं हे सरकार आहे. लोकांची दिशाभूल करतायत आणि या शिवाजी महाराजांचा एवढा मोठा अपमान हा महाराष्ट्र सहन करणार नाही.